लिफ्टच्या बहाण्याने लुटणारे दोघे जेरबंद. सातारा शहरातील प्रतापसिंहनगर पुन्हा चर्चेत. शिवराज पेट्रोलपंप येथे रात्रीच्या वेळी लिफ्टच्या बहाण्याने एका परराज्यातील प्रवाशास मारहाण करून लुटमार करणाऱ्या दोन जणांना सातारा शहर पोलिसांनी अटक केली असून जीवन महादेव गायकवाड वय वर्ष वीस राहणार प्रतापसिंहनगर याच्यासह एका अल्पवयीन युवकाचा समावेश असून त्यामुळे पुन्हा एकदा प्रतापसिंहनगर हे चर्चेमध्ये आले आहे. ही कारवाई सातारा शहर पोलिसांनी केलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस रोजी शिवराज पेट्रोलपंप म्हणजे संभाजीनगर येथे रात्रीच्या वेळी एक प्रवासी दूध प्रोडक्ट्सचे मार्केटिंग करून पुणे येथून बेळगावकडे निघाला होता. तो सातारा येथे खासगी वाहनाने उतरला होता. सातारा येथून दुसऱ्या वाहनाने तो पुढील प्रवास करणार असल्याचं त्यास सातारा एस टी स्टँडवर जायचं होतं. त्यावेळी त्याला एका दुचाकीवरील तीन युवकांनी सातारा एस टी स्टँडवर सोडतो असं सांगितलं. रात्रीची वेळ असल्याने आणि वाहन मिळत नसल्याने तो प्रवासी त्यांच्यासोबत दुचाकीवर बसलेला होता. त्याला त्या युवकांनी एका ठिकाणी काम आहे ते करून तुम्हाला सोडतो असं सांगून त्याला कृष्णानगर येथील एका मोकळ्या जागी नेऊन मारहाण करत त्याच्याकडील मोबाईल आणि दहा हजार रुपये हे काढून घेतले होते. त्यानंतर ते लूटमार करणारे युवक हे पळून गेले होते. ज्याला लुटले गेले होते तो मदतीसाठी रोडवर आला होता. त्यावेळीच रात्रगस्तीच्या पोलिसांनी मदत मिळाल्याने त्यांना घडलेल्या प्रकाराची त्यांनी माहिती दिली. त्यांनी दिलेल्या वर्णनावरून पोलिसांनी संशयितांचा पेट्रोलिंग दरम्यान शोध घेतला. यावेळी पोलिसांना मिळालेल्या वर्णनावरून दोन संशयितांना ताब्यात घेतले. यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून आणखीन एका साथीदाराचे नाव निष्पन्न झाल्याने पोलिसांनी तात्काळ त्याचा शोध घेऊन त्याला देखील ताब्यामध्ये घेतले आहे. त्यांच्याकडून लुटमार केलेला मोबाईल आणि रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी हस्तगत करण्यात आलेली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.